नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जय बॅग घेऊन मंजिरीच्या घरी राहण्यासाठी आलेला असतो. आता जयबरोबर हवालदार कदमही असतो. तेव्हा लगेच आता जय हसू लागतो आणि मंजिरीच्या दरवाजातच बाहेर अंगणात उभी असतानाच हवालदार कदमला म्हणू लागतो, बघ बघ या राया आणि मंजिरीच्या नाकावर टिचून मी त्यांच्या घरात राहायला आलोय. आता बघ मंजिरी, तू म्हटली होती ना तू या घरात नाही येऊ शकत, पण तुझ्या नाकावर टिचून मी या घरात राहणार मंजिरी, असे म्हणून आता जय लगेच हसू लागतो. त्याच वेळी जीजी, नाना, शशिकला सर्वजण धावतच जयच्या स्वागतासाठी बाहेर येतात. तेव्हा आता जय लगेच लंगडत असल्याचे नाटक करू लागतो. त्याच वेळी शशिकला म्हणू लागते, अरे जय किती लागले तुला, किती लंगडतोय रे बाबा, हे सगळं कसं झालं ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ शशिकला, आपण इतक्या वेळापासनं जयची वाट बघत होतो की नाही, एवढी सगळी तयारी करत होतो, मग आता ते सगळं सोडून दे, आता ना आपण त्याला पटकन घरात घेऊया. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी मला माहिती होतं की इथे माझी माणसं माझी नक्की वाट बघत असतील, त्यामुळे मी लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकर आलो. तेव्हा जीजी म्हणू लागते, बरं झालं जय, आम्ही तुझी वाटच बघत होतो आणि आता ना तू लवकरात लवकर आमच्या घरात ये. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमे तू इथेच बोलत बसली तर तो कसा येईल घरात, चला बरं पटकन. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, थांबा थांबा दोन मिनिट थांबा, असे म्हणून आता जीजी लगेच रुजिदाला आवाज देते. तेवढ्यात लगेच आता रुजिदा इथे औक्षणाचं ताट घेऊन येते. आता मात्र लगेच मंजिरी मनाशीच म्हणत असते, जय तू गोड गोड बोलून माझ्या नाना आणि जीजीला फसवतोय, पण तुझं हे कट कारस्थान आता जास्त दिवस चालणार नाहीये जय, आता बघच मी काय करते ते, लवकरात लवकर ही तुझी नाटकं बंद होणार आहे. त्याच वेळेस आता लगेच औक्षणाचं ताट घेऊन येतात जीजी लगेच मंजिरीचा हात पकडते आणि तिला ओढत पुढे घेऊन येते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी काय करतेस तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ तुला जयचं औक्षण करायचंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं पण मी कशासाठी जीजी, तू आहेस ना मग तू कर औक्षण. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, आता जय तुझा होणारा नवरा आहे, त्यामुळे काही गोष्टी तुलाही शिकाव्या लागतील, त्यामुळे चल पटकन औक्षण करून घे, असे म्हणून आता लगेच मंजिरीच्या हातात जीजी ते ताट देते. जय मात्र खूपच खुश होतो आणि मंजिरीकडे एकटक बघू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी आता जयजवळ येते आणि त्याचं औक्षण करू लागते. तेव्हा लगेच जय आता तिला हळूच म्हणू लागतो, मंजिरी मी म्हटलं होतं ना तुला, मी तुझ्या घरात राहायला येणार, तू काही करू शकत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी हसू लागते आणि जयकडे बघत म्हणू लागते, जय अजून तू माझ्या घरात पाऊल टाकलं नाहीये आणि मी माझ्या मतावर अजूनही ठाम आहे, मी तुला माझ्या घरात राहूच देणार नाही, असे म्हणून आता मंजिरी हसू लागते. आता मात्र जय मंजिरीकडे बघत असतो. त्याच वेळेस आता आतमधनं खूपच धूर येऊ लागतो. आता मात्र जयला तर धक्काच बसतो, कारण त्याला या धुराची खूपच ॲलर्जी असते. तेव्हा लगेच आता सगळीकडे धूर झालेला असतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी घरात हे सगळं काय चालू आहे? आता नाना निखिल सर्वजण आतमध्ये धावतच पळत जातात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी काही गोष्टी ना कंट्रोल करायच्या होत्या, त्यामुळे ना प्रेस कंट्रोलवाल्यांना बोलावलं आहे मी. आणि तसंही घरात किती मच्छर होते जीजी, त्यामुळे आता जय राहायला आलाय, त्याच्या तब्येतीला काही व्हायला नको म्हणून मी त्यांना बोलावलं आहे. आता सगळे डास मरून जातील हो की नाही. तेव्हा लगेच आता इथे जयला मात्र खूपच त्रास व्हायला लागलेला असतो, त्याचा दम कोंडल्यासारखा होत असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, जय तुला काय होतंय, तुला त्रास होतोय का जय, काय होतंय तुला? तेव्हा लगेच जय आता काही न बोलता ठसके येऊ लागतात. तेव्हा मंजिरी मात्र जयकडे बघून हसत असते आणि म्हणू लागते, जय अशीच अवस्था व्हायला पाहिजे तुझी, माझ्या नाना जीजीला फसवतो, आता बघ आता मी तुझी अशी जिरवणार आहे ना, तू या घराकडे डोकावून सुद्धा बघणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी हे सगळं बंद करा, मला या धुराची ॲलर्जी आहे जीजी, मला हे नाही चालत जीजी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय बोलतोय जय तू, अरे पण खरंच घरात खूप मच्छर झाले होते ना, आम्ही हे सगळं तुझ्यासाठीच केलं. तेव्हा जय म्हणू लागतो, पण जीजी मी आत्ता सध्या नाही घरा देऊ शकत, मला ना हे सगळं सहन नाही होते, माझं दम कोंडल्यासारखं होतंय, मी नाही येऊ शकत आत्ता घरात. आता मात्र लगेच राया, डिपिकल आणि डंकी तिघेही मास्क लावून आता प्रेस कंट्रोलवाले म्हणून बा मंजिरीच्या घरात आलेले असतात. आता ते तिघेही बाहेर येतात आणि मंजिरीला म्हणू लागतात, मॅडम तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळीकडे आता फवारणी झाली बरं का. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, मंजिरी आम्ही आतमध्ये जातो आणि जयच्या रूमची आवरावरी करतो, तोपर्यंत तुम्ही थांबा इथे बाहेर. आता शशिकला सर्वजण आतमध्ये जातात. तेवढ्यात लगेच आता राया मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, मॅडम आता हवेतले किडे बी मारले आणि माणसातले किडे बी मारले. तेव्हा लगेच आता इथे मंजिरी जयला म्हणू लागते, जय तुला आमच्या घरात यायचं होतं ना, अरे ये की आमच्या घरात, चल ना, तुझं स्वागत भारी केलं ना मी, मस्त वाटलं ना स्वागत. आता मात्र जयला खूपच राग येतो. जय आता तिथनं निघणार, तेच लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या अरे जरा दमाने, अजून थांब की. आता मात्र लगेच राया आपल्या चेहऱ्यावरती मास्क असतो तो मास्क काढतो आणि आता जयजवळ येतो. जयला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच तो आता मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी तू हे जे काही केलं ना ते चांगलं केलं नाही आहे. आता मात्र लगेच जयचा श्वास कोंडल्यासारखा होत असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, रे राया, राया आहे मी राया, मिस फायरचा दोस्त, त्यामुळे मिस फायर जे काही करेल ना ते सगळं काही चांगलंच असतं घोरपडे. आता मात्र जय लगेच तिथनं बाहेर निघतो. तेव्हा लगेच मंजिरी आणि राया धावतच त्याच्या पाठोपाठ येतात आणि म्हणू लागतात, अरे घोरपडे थांब थांब, एवढी कसली आली गाई, तुला तर मिस फायरच्या घरात राहायचं होतं ना. तेव्हा लगेच आता जय रागानेच मंजिरीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी तू हे जे काय केलं ना ते योग्य नाही आहे, बघ मी लवकरात लवकर पुन्हा काहीतरी करेनच. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय मी म्हटले होते ना राया माझा मित्र आहे आणि रायाबरोबर राहून एवढं तरी मी शिकले, त्यामुळे तुझी कशी जिरवायची ना हे मला चांगलंच माहिती आहे जय. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी तू वाघाच्या शेपटीवरती पाय दिलाय हे तू बरोबर केलं नाहीये. त्याच वेळेस राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय वाघ, घोरपडे तू वाघ आहे, अरे जंगलातला सोड, सर्कशीतला सुद्धा वाघ शोभत नाहीये घोरपड्या तू, हा पण चित्रातला वाघ शोभू शकतो, कारण त्यात जीवच नसतो. आता तुझी तशीच अवस्था झाली जीव नसल्यागत, असे म्हणून आता लगेच मंजिरी म्हणू लागते, चल मग ठीक आहे राया, आपलं काम झालंय, या माणसाला आपण घराबाहेर काढलंय. जय, आज तरी तुला फक्त घराबाहेर काढले, उद्या तुला या घरातील जी माणसं आहेत ना त्यांच्या मनातून बाहेर काढणार आहोत आम्ही, असे म्हणून आता लगेच मंजिरी आणि राया दोघेही एकमेकांच्या हातावरती टाळी देतात. जयला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस मंजिरी आतमध्ये निघून जाते आणि राया डिपिकल डंकी आता त्यांच्या घरी निघून जातात. जयला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी राया तुम्ही हे बरोबर केलं नाही, बघा आता मी काय करतो ते, असे म्हणून जय आता तिथनं निघालेला असतो. तर इकडे संध्याकाळी शशिकला आता तिच्या रूममध्ये बसलेली असते. त्याच वेळेस तिचा फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच ती आता फोन उचलते तर जयचा फोन आलेला असतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, आता याने कशाला फोन केलाय. आता फोन उचलताच लगेच जय म्हणू लागतो, काय शशिकला तू काय झोपा घेत होती का? त्या राया आणि मंजिरीने मिळून मला घरातून हकलवलं, तू झोपली होती का? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए जय गप्प बैस, तू काय म्हणत होता, जे काय करायचंय ते मी करेन, मी आता बरोबर त्या घरात राहायला येणार आहे, मग मी कशाला काय करू, मग मी पण गप्प बसून घेतलं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, बरोबर केलं ना मी तू सांगितल्यासारखं. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, येणारच होतो मी त्या घरात, पण ऐन वेळेस त्या मंजिरी आणि रायाने घोळ केलाय, त्यामुळे ना सगळं काही बिनसलंय. पण आता एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी त्यांना सोडणार नाही, आता मी असं काहीतरी करणार आहे ना ज्याचं काम तुलाच करावं लागणार आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, काय मला आणि काय काम करायचे मला? आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, मी जे काही सांगतोय ना ते नीट लक्ष देऊन ऐक आणि तसंच करायचंय तुला. आता जय इथे दारू पित असतो, तो मात्र फारच नशेत असतो. आता तो आपला सगळा काही प्लॅन इथे शशिकलाला सांगू लागतो. शशिकलाही खूप खुश होते आणि म्हणू लागते, ठीक आहे तू म्हणशील ना तसंच होईल, असे म्हणून शशिकलाही आता फोन बंद करते. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी नाना आता पेपर वाचत असतात. नानांना मात्र खूपच त्रास व्हायला लागलेला असतो. तेव्हा लगेच आता जीजी येते आणि म्हणू लागते, काय होतंय तुम्हाला, चहा घेता का तुम्ही, चहा घ्या बरं. आता नाना लगेच चहा हातात घेतात आणि तिथे टेबलवरती ठेवतात. तेव्हा लगेच आता ते पाणी पिण्यासाठी उठून उभी राहतात. त्याच वेळेस त्यांच्या हातातनं तांब्या खाली पडतो. त्या आवाजाने लगेच जीजी किचनमधनं पळत येते आणि म्हणू लागते, काय होतंय तुम्हाला, तुम्हाला बरं वाटत नाहीये का, इथे खुर्चीवरती बसा बघू. आता नानांच्या छातीत खूपच त्रास व्हायला लागलेला असतो, त्यांना घामही आलेला असतो, जीजी घाबरलेली असते. तेवढ्यात लगेच आता रूममधनं शशिकला बाहेर येते आणि बघू लागते तर नाना इथे खूपच कसतरी झाल्यासारखं करत असतात. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, हा म्हातारा तर खूपच खोकला आल्यासारखं करतोय, पण जयने सांगितलेलं काम मला करावंच लागेल, त्यामुळे आता मला सुरुवात करायचीच आहे. तेव्हा लगेच आता शशिकला इथे नानांजवळ येते आणि मला लागते, काय झाले भाऊजी तुम्हाला, काही त्रास होतोय का?
त्याच वेळी जीजी म्हणू लागते, बघ ना शशिकला कसे करतायत गे ते, काल रात्रीपासून ना असंच होतंय, त्यांना काहीतरी त्रास होतोय. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, होणारच ना त्रास, तुमची जी पोरगी आहे ना ती वागतेच तसं, आता आम्ही तरी काय करणार, ती तुमची पोरगी आहे ना. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे शशिकला तुला? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हे बघा मला जे काही म्हणायचं आहे ना त्या म्हणण्याने तुम्हाला त्रास होईल, पण मी आधीच माफी मागते, सॉरी पण आज मला बोलावंच लागणार आहे, कारण उद्या माझी पण पोरगी लग्नाला आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला काय बोलतेस तू? तर इकडे मंजिरी आता दुकानात असते. मंजिरीच्या मात्र जीवाची धडपड चालू असते, तिच्या मनात काहीतरी असं वेगळंच दडपण आल्यासारखं होत असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, का कुणास ठाऊक असं दडपण आल्यासारखं होतंय, काय झालं असेल, घरी सगळं काही ठीक असेल ना, व्यवस्थित असेल ना, जीजीला एक फोन करून बघू का, असे म्हणून आता मंजिरी लगेच जीजीला फोन लावते. पण मात्र जीजी काही फोन उचलतच नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी का फोन उचलत नसेल, कुठे व्यस्त असेल एवढी जीजी, काही झालं तर नसेल ना घरी, का कुणास ठाऊक, मला ना टेन्शनच आलंय. तर आता राया तिथे चादरींचे बॉक्स नीट लावत असतो. आता मात्र राया एकटक मंजिरीकडे बघू लागतो. मंजिरीची स्वतःशीच काहीतरी बडबड चालू असते. त्याच वेळेस रायाकडनं काही चादरी खाली पडतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया हे सगळं काय चालू आहे, अरे काय करतो तू? तर इकडे आता जीजी लगेच शशिकलाला म्हणू लागते, शशिकला काय म्हणायचंय तुला, नेमकं स्पष्ट बोल बरं, आम्हाला कळेल असं. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो जाऊ बाई मी स्पष्टच बोलणार आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, काय म्हणायचंय तुला? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हे बघा भाऊजी तुमच्या पोरीविषयी मी जे काय बोलणार आहे त्याने तुम्हाला राग येईल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे बघा ती जे काय वागते ना त्यामुळे अख्ख्या गावात आपली नाचक्की झाली आणि हो त्यामुळे ना सगळे लोक आपल्याला नावं ठेवतात. आता माझ्या रुजिदाचं लग्न झालंय पण अजून माझी ईशा बिन लग्नाची, त्यामुळे ना हे सगळं मी खपवून घेणार नाही. त्यामुळे तुम्ही एक काम करा, एकतर तुमच्या पोरीला या घराबाहेर काढा, नाहीतर तुम्ही सगळे तुमच्या पोरीला घेऊन इथनं कुठेतरी लांब निघून जा. आता बास, आता मी काही खपवून घेणार नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं शशिकला काय बोलतेस तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो कारण भाऊजींनी हे सगळं घर ना माझ्या नावावर केलंय, तरी मी तुम्हाला या घरात राहू देते, पण आता अति झालंय, तुमच्या पोरीने ना डोक्यावरनं पाणी फिरवलंय, त्यामुळे आता एकतर तुम्ही इथे राहायचं असेल तर तुमच्या पोरीला घराबाहेर काढा किंवा मग तुमच्या पोरीला घेऊन सरळ इथनं चालते व्हा, मला काही ऐकून घ्यायचं नाही. आता लगेच नाना मात्र शशिकलाकडेच बघू लागतात. त्याच वेळेस इकडे आता लगेच मंजिरी रायाला म्हणू लागते, अरे राया काय करतोय तू, असं कोणी घडी घालतं का, नीट ठेव त्या चादरी, व्यवस्थित ठेव वर, असं कोंबून ठेवल्यासारखं ठेवतोय का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे नीट घडी घालू का मग, असे म्हणून राया लगेच त्या चादरी खाली घेतो आणि आता हाताने असे गुंडाळू लागतो आणि ठेवतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया याला नीट घडी घालणं म्हणतात का, नीट? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो नीट तर घडी आहे, आम्ही असेच घालतो रोज. तेव्हा लगेच आता मंजिरी हसू लागते आणि म्हणू लागते, मग ना तुला नीट नाही म्हणावं लागेल, तुला म्हणावं लागेल की व्यवस्थित चांगली अशी चापून चुपून घडी घाल असं म्हणावं लागेल.
तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, म्हणजे याच्यापेक्षा व्यवस्थित नीट चांगली असते का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, हो थांब मी दाखवते. असे म्हणून आता लगेच मंजिरी एक चादरीचा कोपरा रायाला पकडायला सांगते आणि एक मंजिरी स्वतः पकडते आणि आता इथे रायाला चादरीची घडी कशी घालायची ना हे शिकू लागते. त्याच वेळेस आता राया मात्र एकटक मंजिरीकडे बघत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, आता घडी घालून झाली ना मग ना आपण ह्या जुन्या चादरी ना त्या वरती ठेवूया आणि नवीन बॉक्समधल्या चादरी खाली काढूया, म्हणजे तो स्टॉक लवकरात लवकर संपेल. असे म्हणून आता लगेच मंजिरी त्या चादरी रायाच्या हातात देते आणि म्हणू लागते, थांब मी स्टूलवरती उभी राहते आणि तू माझ्या हातात त्या चादरी दे. असे म्हणून मंजिरी आता स्टूलवरती उभी राहते. आता राया मात्र मंजिरीकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी स्टूलवरून खाली पडणार तेच राया लगेच तिला पकडतो. आता राया असं हातावरती तिला झेलत धरून राहिलेला असतो आणि तिच्याकडे बघून हसत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच चुटकी वाजवते आणि रायाला म्हणू लागते, रे राया माझ्या हातात चादरी दे ना, केव्हाचा हसतोय हाताकडे बघून, काय झालंय? त्याच वेळेस राया भानावरती येतो. आता बघतो तर मंजिरी त्याच्या हातावरती पडलेलीच नसते. हे सगळं जणू त्याला दिवसा स्वप्नच पडत असतं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अरे बापरे हे सगळं काय होतंय मला, मिस फायर तर स्टूलवरती उभी आणि मग ती पडल्यासारखं का वाटलं मला आणि मी तिला माझ्या हातात घेतलं होतं, नाही नाही नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया कुठे लक्ष आहे तुझं, केव्हाची बडबड करते, इथे मला किती टेन्शन आलंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय मिस फायर तू काय बोलत होती, मी काय ऐकलं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय तू काहीच ऐकलं नाही, कुठे तुझं लक्ष नेमकं? तेव्हा राया म्हणू लागतो, सॉरी यार नाही ऐकलं मी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे मला खूप टेन्शन आलंय. तेव्हा राया म्हणू लागतो, काय मिस झालं मिस फायर, कशाचं टेन्शन येते तुला, काय झालंय नेमकं सांगशील का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे आपण त्या घोरपडेला काल एवढा धडा शिकवला, पण तो जय कसा माणूस आहे तुला माहिती आहे ना राया, तो काहीही करू शकतो, आपला बदला घेण्यासाठी तो काहीही करू शकतो. आणि त्यात जीजी बघ ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजीचं काय झालं? तेव्हा लगेच आता इथे मंजिरी म्हणू लागते, अरे मी केव्हाच जीजीला फोन लावते पण ती फोनच उचलत नाही, काय झालं असेल घरी, काही कळायला मार्गच नाही, माझं ना असं मनाला दडपण आल्यासारखं झालंय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर तो घोरपडे ना, तो कसा माणूस आहे तुला माहिती आहे, काल आपण ना त्याची अशी वात इजवली ना, तो पुन्हा परत आपल्याकडे बघणार सुद्धा नाही, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको बरं, सगळं काही ठीक झालेलं असेल. तर इकडे नानांना मात्र खूपच त्रास व्हायला असतो. आता नाना इथे खुर्चीवरती झोपलेले असतात. तेव्हा आता निखिल येतो आणि म्हणू लागतो, नाना काय झालंय तुम्हाला, काय होतंय? रुजिता ही आता गरम पाण्याच्या पिशवीने इथे नानांच्या छातीला शेकवत असते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बघ ना निखिल काय होतंय बघ ना त्यांना. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, मंजिरीला लवकरात लवकर बोलावून घ्या, मंजिरीला बोलवा. तेव्हा लगेच आता शशिकला येते आणि म्हणू लागते, तुम्ही अजून इथेच आहे, सांगितलेलं समजत नाही का, सांगितलं ना लगेच बाहेर निघा, माझ्या घरातनं तुमच्या पोरीला घेऊन चालते वा. तेव्हा निखिल म्हणू लागतो, काकू काय बोलतेस तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए गप्प बैस तू, सांगितलेलं समजत नाही का, तुझ्या बहिणीला कुठेतरी नेऊन घाल, नाही तर तुम्ही सगळे चालते वा. तेव्हा आता रुजिता आता शशिकलावरती ओरडते आणि म्हणू लागते, अगं मम्मी काय करतेस तू, अगं नानांच्या तब्येतीचा तरी विचार कर. तेव्हा लगेच शशिकला आता रुजिदावरती ओरडते आणि म्हणू लागते, ए रुजिदा, हे घर माझं आहे आणि या घराची मालकीण मी, त्यामुळे मी जे काय करते ना ते अगदी बरोबर आहे. लगेचच्या लगेच माझ्या घरातनं बाहेर व्हा असे म्हणून आता शशिकला आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, निखिल पटकन मंजिरीला बोलावून घे. निखिल आता धावतच मंजिरीला बोलवण्यासाठी निघालेला असतो. तरी ते शशिकला आता जयला फोन करू लागते. जय मात्र इथे खूपच दारू प्यायलेला असल्यामुळे तो अजून झोपलेलाच असतो. खूप वेळचा फोन असतो. तेव्हा जय आता लगेच फोन उचलतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तू सांगितलेलं सगळं काम झालंय बरं का. तेव्हा जय म्हणू लागतो, कोण बोलतंय आणि काय काम सांगितलंय मी, कशाचं काम? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ती मंजिरी रायाबरोबर पळून गेली बरं का. जय आता लगेच पटकन झोपेतून जागा होतो आणि म्हणू लागतो, काय? आणि तू इतक्या वेळ काय करत होती, मला का सांगितलं नाही तू हे सगळं? अशी कशी पळाली ती मंजिरी रायाबरोबर? तेव्हा लगेच शशिकला हसू लागते आणि म्हणू लागते, ए घोरपड्या, नाही पळाली, खोटं सांगितलं मी, कारण ना तुला झोपेतून जागं करण्यासाठी असंच काहीतरी सांगावं लागतं. तू सांगितलेलं सगळं काही काम झालंय, त्या म्हातारा म्हातारीला मी घराबाहेर काढले बरं का. त्याच वेळेस आता जय खुश होतो आणि म्हणू लागतो, वा म्हणजे तुझं काम केलंय तू, आता मला माझं काम करावं लागेल असे म्हणून आता जय लगेच तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे निखिल आता धावतच मंजिरीकडे दुकानात येतो आणि म्हणू लागतो, ताई चल पटकन नाना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय झालंय निखिल नानांना, बरं नाही वाटत आहे का? तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, नानांना खूप त्रास होतोय, त्यांचा श्वास कोंडतोय आणि त्यात काकू काकू घराबाहेर काढते अगं आपल्यांना. आता मात्र रायाला आणि मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे चला आपण पटकन जाऊया असे म्हणून आता लगेच राया मंजिरी इकडे धावतच घरी निघाले असतात. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता मंजिरी आणि नाना जीजी या सगळ्यांना शशिकलाने बॅग बाहेर फेकून घराबाहेर काढलेले असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू, हे घर आमचं पण आहे, आम्ही या घरातनं कुठेही जाणार नाही, इथेच थांबणार आहोत. त्याच वेळेस शशिकला लगेच आता घराचे पेपर आणते आणि म्हणू लागते, हे बघ हे पेपर, तुझ्या या नानाने हे सगळं घर माझ्या नावावर केले, त्यामुळे मी तुम्हाला आता या घरात राहू देणार नाही, लगेच निघायचं. आता लगेच तिथे राय येतो आणि शशिकलाच्या हातनं पेपर हिसकावतो आणि म्हणू लागतो, आता हे पुरावे माझ्याकडे आहे, त्यामुळे तुझ्याकडे तर काही पुरावे पण नाही आहे, त्यामुळे कसं काय समजणार कोण की हे घर तुझ्या नावावरती, असे म्हणून राया आता ते पेपर आपल्या हातात हिसकावून घेतो आणि फाडून टाकतो. नाना जीजी सर्वजण आता रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, लवकरात लवकर यांना आतमध्ये घे, आता जर तू यांना आतमध्ये घेतलं नाही ना तर बघ. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.